टेम्पल सिटी म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर हा जिल्हा ज्वारी, कापूस आणि ऐतिहासिक स्थळ प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. यात उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माढा, माळशिरस, मोहोळ आणि करमाळा. परंतु यातील काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके बळकट आहे की ते खरंच सोलापूर जिल्ह्याला आर्थिक बळ देतात. आणि आज आपण त्यात सोलापूरमधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. सोलापूरमधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांची यादी शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या विश्लेषणानुसार आहे व इतर बाबींवर अवलंबून आहे. ठोस आकडेवारी नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा अंदाज आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओ पाहण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय हरी जय हरी. हाय.
नंबर पाच, बार्शी तालुका. हा तालुका हस्तकला उद्योग व त्याचबरोबर हँडलूम म्हणजे हातमाग आणि पॉवरलूम म्हणजे शेतीमाग वस्त्र उद्योग येथे मोठ्या प्रमाणावर चालतो व त्याचबरोबर येथे कागद चटईचे उद्योग, टेरी टॉवेल्स, बेडशीट बनवल्या जातात.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. बोला दशरथ दादा, झालं का जेवण? Thank you Dasharath दादा. निवांत, तुमचं काय चाललंय सांगा.
त्यामुळे हा तालुका प्रसिद्ध आहे. आणि त्याचबरोबर येथे तेलबीज बाजारपेठ सुद्धा आहे व येथील मतदानाची टक्केवारी देखील लक्षणीय आहे.
हो झालं. तब्येत कशी आहे? हो, आता बरे आहे जरा.
त्यामुळे हा तालुका पाचव्या क्रमांकावर येतो. नंबर चार, अक्कलकोट हा तालुका.
नमस्कार सीसी, welcome.
हा तालुका प्रामुख्याने एकोणीसव्या शतकातील श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या वास्तव्यामुळे प्रसिद्ध आहे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. हो झालं.
त्यांच्या असंख्य भक्तांसाठी हे एक महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे व त्याचबरोबर येथे बाळप्पा महाराज मठ आणि गुरु मंदिर यांसारखी अनेक महत्वाची धार्मिक स्थळे आहेत.
तुझं झालं का? नवनाथ दादा म्हणतात एक नंबरला लाईक केले आहे भाऊ. <laughs> तुम्ही केलंय का? बरं ठीक आहे, असू द्या.
त्यामुळे अक्कलकोट हा तालुका पाचव्या क्रमांकावर येतो व या प्रमुख कारणास्तव हा तालुका प्रसिद्ध आहे.
कुठे आहे आपण? घरी आहे. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जय शिवराय.
नंबर तीन, पंढरपूर हा तालुका.
होय, ओके.
हा तालुका सुद्धा धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. येथील विठ्ठल मंदिर महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे.
बोला सर्वांनी कमेंट्स करत चला.
त्याचबरोबर हे महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. येथे दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर हा भाग वारकरी संप्रदायाचे माहेरघर मानले जाते. त्याचबरोबर सोलापूरमधील चादरी संपूर्ण जग प्रसिद्ध आहे आणि त्यातील काही चादरींची निर्मिती सोलापूर जिल्ह्यात सुद्धा होते.
बोला बोला
येथे ज्वारीचे उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणावर घेतले जाते.
बोला, बोलू शकता.
त्यामुळे हा तालुका ज्वारीचे कोठार म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे हा तालुका तिसऱ्या क्रमांकावर येतो व या व्यतिरिक्त हा तालुका धार्मिक स्थळाच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्रात टॉपवर आहे. नंबर दोन, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर. तर सगळ्यात पहिले पाहूयात उत्तर सोलापूर तालुका. हा तालुका सुद्धा सोलापूर मधील महत्वाचा तालुका आहे व त्याचबरोबर हे एक सांस्कृतिक केंद्र आणि धार्मिक स्थळांसाठी, कृषी व इतर बाबींसाठी हा तालुका प्रसिद्ध आहे. त्यानंतर येतो दक्षिण सोलापूर तालुका. हा तालुका प्रामुख्याने नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे व त्याचबरोबर हे दोन तालुके उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर कापड उद्योगांचे केंद्र असून धार्मिक.
स्थळे आणि वन्यजीव संरक्षण क्षेत्रांसाठी प्रसिद्ध.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन देशमुख. मी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने
आता कामामध्ये आहे. ओके. काय बोलू बोला. काम आलंय, फोन केलं, आराम करत होतो. ओके. कैलास दादा म्हणतात, ताई कॅमेरा का बंद केलाय? कॅमेरा बंद नाही, ऑन आहे दादा. ज्ञानेश्वर दादा, काय चालू आहे? लाईव्ह चालू.
की एका निवडणुकीच्या निकालाचा प्रभाव दुसऱ्या निवडणुकीच्या निकालावर होता कामा नये. त्यामुळं दुसऱ्या निवड पहिली निवडणूक झाल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती त्याचा निकालाचा प्रभाव राहिलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर होऊ नये.
हा.
हम्म.
काय काय
हो, ठीक आहे आता.
कुठं आहे तू? खाली आहे ना? कुठं आहे तू? खालच्या ना? हॅलो, खालच्या घरी आहे का? ते अं, काय काय बनवलं तू?
भाजी.
भाजी घेऊन ये, भाजी त्या ह्याची भाजी.
आता चार वाजता ये म्हणू, आता काय कोण खा.
भाजी डोशाची, डोशाची, डोशाची.
अगं.